नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे काश्मीरचा दिवस तिसरा.
तिसरा
तर आता ना सगळ्यांचं सगळ्यांचा आहे ना नाश्ता झालेला आहे आणि नाश्ता झाल्यावर आम्ही सगळे बर्फात खेळायला गेलो आणि एकामेकीवर आहे ना असे बर्फाचे गोळे मारून गोळे बनून असे मारत होतो. आम्ही खूप खेळलो आणि मग आम्हाला कळलं की आम्ही व्लॉग तर शूटच नाही केला. मग आता आम्ही खेळण्यात एवढं मग्न झालो की हे पण विसरलो की आम्हाला व्लॉगिंग करायची. मग आता स्टार्ट केलं आहे आम्ही. आणि आज आमचा प्लॅन होता गुलमर्गला जायचा, पण एवढा स्नोफॉल आहे की आम्हाला तिकडे जाता नाही येणार.
नाही आता आलं.
मग आता आम्ही हे आम्ही हे रेसॉर्ट सोडून दुसऱ्या रेसॉर्टला जाणार आहे.
बघणार आहे कुठं रूम पण ते भेटते, कारण की इथं तर रूम मोकळ्या नाहीत, पहिल्यापासून बुकिंग झालेली आहे. आता कुठंतरी दुसरीकडे जाणार आहे आम्ही हे बघायला, रिसॉर्ट बघायला रूम भेटते की नाही. मग आता तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो कसं झालंय आमचं रिसॉर्ट, तुम्ही बघू शकता. हे आमचं काल जसं तुम्ही बघितलं असेल पहिल्या व्हिडिओमध्ये, काल कसं होतं हे, आणि आता पूर्ण बर्फानी झालंय. कसलं वातावरण झालंय हे. स्नोफॉल पण पडतोय जर तुम्हाला दिसत असेल तर. तर आता तुम्ही बघितलंच असेल बाहेरचं वातावरण कसं झालंय, पूर्ण बर्फ, पूर्ण स्नोफॉल येतोय आत्ता पण, कालपासून चालू झालं तो आत्ता पण येतोय. आणि आता इथं आईन बाबांची पॅकिंग करते, ते पूर्ण पसारा झालाय रूमचा. आणि मग चला बघूया आम्ही कसं जातोय, कारण की पूर्ण आता बर्फ आलाय खाली, तर बघू मग कसं जातोय आणि कसं नाही. तर आता आम्ही चालत आलो आहे खाली, कारण की आता मग दुसऱ्या हॉटेलवरती जायचं. तिकडं पार वरती होतं आमचं हॉटेल, आणि आता आम्ही खाली आलोय पार चालत चालत, आणि एवढा खाली बर्फ आहे तरी पण आम्ही चालत आलोय. आणि खाली आमची आता गाडी वेट करते आमचा, आणि त्याच्यात आम्ही बसून जाणार आहे. ती वेळ आहे वाटतं आमची गाडी, तर चला बसूया त्याच्यात. तर ह्या आमच्या गाड्या आहेत, ह्या गाड्यामध्ये बसून आम्ही जाणार आहे आता. आणि आमचं लगेज पण येत आहे वरतून.
तर आता आम्ही रेसॉर्टला पोहोचलो आहे आणि तुम्ही रेसॉर्टचं रेस्टॉरंट बघा किती सुंदर आहे आणि हा व्ह्यू बघा
दादू इथं वाव,
किती छान बर्फ आहे. तर आता मी तुम्हाला देतो आमचं रूम टूर. हे बघा असं आहे आमचं रूम. इथं फर्स्ट आहे बेड, इथं पण आहे छोटासा, इथं आरशा आहे, इथं आरशा आहे,
हाय. <laughs>
अजून टीव्ही, हीटर, सगळ्यात इम्पॉर्टंट हीटर.
तर हम्म सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
खूप थंडी आहे.
आपण पण जायचंय
अजून इथे वॉशरूम.
वॉशरूम.
तर हे असं आहे आमचं रूम आपलं.
तर बाबा आमच्यासाठी बनवतात ते कॉफी. तसं आम्ही कॉफी पित नाही, पण आता खूप थंडी आहे आणि बाबा बनवते ते, मग तर एकदा पिलीच पाहिजे ना. तर बघूयात बाबा कशी बनवतात.
पहिलं काय टाकताय बाबा?
पहिलं पाणीच टाकणार आहे. इथं दूध नाहीये, दुधाची पावडर आहे.
उकळला असेल बाबा आता.
चांगलं उकळू द्या.
हा, बाबांना खूप गरम कॉफी लागते.
खूप गरम मध्ये पावडर.
हम्म
बाबा, तुम्हाला येते ना बनवता?
हो.
खरं ना?
येस.
डाऊट येतोय आम्हाला तर.
नाही तर वेगळीच काहीतरी बनवून ठेवसाल.
तर टाकली आहे, दाखवा बाबा. हे आणि हे जे मिल्क पावडर,
अजून मिक्स करायचं त्यांना मिल्क पावडर.
मिल्क पावडर.
गरम पाणी टाकणार याच्यामध्ये. कॉफी टाकायची, नंतर कोणाकोणाला किती साखर लागते ते पाहून साखर घ्यायची.
आम्हाला तर जरा जास्तच करा, म्हणजे गोड करा जरा.
गोड पाहिजे, मला नाही आवडत गोड.
आता मिक्स करा बाबा. ओके, दिसायला तर ठीकठाक आहे.
एक
हा, एक बस आहे का? नाही तर दोन टाका. हम्म.
हम्म, छान आहे. मला तरी ओके वाटते, कारण कॉफी बरोबर आहे.
त्यासाठी मी तिकडं काढून ठेवली आहे कॉफी आणि आता मी टेस्ट करतोय.
हम्म, चला आता बघू शौर्याला कशी वाटते. <laughs> शौर्याच्या चष्म्यावरती.
चांगली आहे.
आता बघू, मी टेस्ट करून बघते कशी आहे.
कशी आहे?
ओके ओके अजून कारण की त्याच्यात दूध पावडर पाहिजे ना, मग तशी छान लागते.
हम्म. भाव, तुम्हाला कशी वाटली?
माझी तर चांग छानच आहे, कारण मला अशीच आवडते.
ऑफकोर्स बाबांनी बनवल्या म्हणल्यावर बाबांना चांगलीच लागणार.
येस. आपण आज आपल्याला गुलमर्गला जायचं होतं, कारण आपला तिथं स्टे होता टर्नमर्गला, पण जास्त स्नो झाल्यामुळं आपल्याला तिकडं जाता नाही आलेलं.
तर आता आम्ही आलो आहे जेवण करायला. तुम्ही पाहू शकता, शौर्यने राईस घेतलाय, मी राईस, पनीरची भाजी, रोटी. बाबांनी पण नाही, बाबांनी चिकन घेतलंय आणि आईनी पण पनीरची भाजी, अजून रोटी. कसं आहे बाबा जेवण?
छान मस्त जेवण.
हा आई छान आहे.
छान आहे भाजी.
ओके.
तर आता आमचं जेवण झालंय आणि मी आता हा ब्लॉग एंड करतो. जर का तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुमचा फेवरेट पार्ट कोणता होता ह्या ब्लॉगचा. बाय.